ठाणे गुन्हे शाखेच्या पथकाने केली मोठी कारवाई. उत्तराखंडच्या टिहरी जिल्ह्यातून ठाण्याकडे येणाऱ्या एका टोळीवर पोलिसांनी टाकला धाडसी सापळा. एका कारमधून 94,90,000चा MD drugs जप्त करण्यात आला. आरोपींची नावं राकेश, विजय आणि शंकर चौधरी यांना अटक करण्यात आली. ही ड्रग्ज मुंबई आणि ठाणे परिसरात पुरवली जात होती, पण ठाणे पोलिसांच्या सतर्कतेमुळे राक्षसी साखळी मोडण्यात आली. ही कारवाई ठाणे पोलीस आयुक्त जयजीत सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त श्रीकांत सावळकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली.
ड्रग्स असेल, इतर अंमली पदार्थामध्ये अडकत आहेत, त्यातच तुम्ही आता मोठी कामगिरी केलेली आहे. कशा प्रकारची कामगिरी तुमच्या टीमने केलेली आहे? एकंदरीत पूर्ण ड्रग्सचा साठा कुठून कशा प्रकारे हस्तगत?
गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले आणि त्यांच्या टीमने 1 जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये 10 ग्रॅम MD जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला. सदरच्या गुन्ह्यामध्ये MD हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Bhushan Shinde, API Sharad Patil, API Pallavi Dhage आणि PSI Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड पिथौरागड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण MD बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी MD बनवण्यासाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत 18 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे MD बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते 3, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने PSI Mane आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या 3 आरोपींना अटक केलं. त्याच्यामध्ये ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कुमार कोहली असे 3 आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. तर या एकंदरीत गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मुख्य जे सुरुवातीचे आरोपी आहेत 2, विशाल सिंग आणि मल्लेश येवला हे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यानंतर 3 जे आरोपी उत्तर प्रदेश नेपाळ बॉर्डरवरून आपण अटक केले त्यांना माननीय न्यायालयाने 5 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एकूण 30 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, कशा प्रकारची हे ट्रेनिंग घेतली होती यांनी, काय बॅकग्राऊंड आहे, कशा प्रकारचा मुद्देमाल हा जो सापळा जप्त केला, कशा प्रकारची बनवायचे आहे.
हे जे आरोपी आहेत हे उत्तर प्रदेश पिथोरगड या ठिकाणी मेलतोडा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांची MD बनवण्याची फॅक्टरी होती किंवा कारखाना होता. त्या ठिकाणी ते MD बनवत होते. त्यासाठी लागणारं केमिकल असेल, साहित्य असेल, त्या कारखान्यामध्ये मिळून आलेलं आहे. या आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेत आहोत. त्याचबरोबर या आरोपींनी हे जे MD अंमली पदार्थ आहे तो कुणाला वितरित केला, कुणाला विकला किंवा कोणते ड्रग पेडलर याच्यामध्ये सामील आहेत, त्या अनुषंगाने देखील पोलिसांची कारवाई सुरू आहे.
सर, याच्यामध्ये मास्टर माइंड कोण आहे? त्यांनी का केमिकल इंजिनियर वगैरे केले?
मास्टर माइंड ह्याच्यामध्ये सध्या मुख्य आरोपी जो आहे तो ओम गुप्ता उर्फ मोनू हा यांचा मुख्य आरोपी आहे. याच्या नेतृत्वामध्ये ही इतर त्याचे सहकारी आरोपी हे सर्व रॅकेट चालवत होते.
त्यांनी का केमिस्टमध्ये काय केमिकल इंजिनियर वगैरे?
त्या अनुषंगाने आम्ही आता सध्या तपासात माहिती घेत आहे. ते पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत.
अजून असे काही उत्तराखंड असतील, अशा ठिकाणची छापेमारी अजून सुरू आहे का आपल्याकडनं जे अजून माहिती?
या निमित्तानं मी नागरिकांना देखील आवाहन करतो की ज्याही कुठे ठिकाणी पानटपऱ्या असतील किंवा इतर ठिकाणी संशयितरित्या जिथं ड्रग्ज विकलं जातं किंवा गांजा असेल, MD असेल, कोकेन असेल, चरस असेल, अशी कुठली माहिती जर आपल्याला मिळाली तर कृपया गुन्हे शाखेला त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई करता येईल.